नमस्कार मंडळी कसे आहात आज पुन्हा आपण भेटत आहोत एका नवीन कहाणीमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास स्टोरीवाला भद्रावतीकर नितीन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका चला तर सुरू करूया आजचे शीर्षक आहे वाद आबूचं कशातच लक्ष लागत नव्हतं गेला अर्धा तास हातातल्या पुस्तकाचे एक पानही तिने उलटले नव्हते एरवी पुस्तक हातात आले की पूर्ण वाचल्याशिवाय ती ते खाली ठेवत नसे अगदी नाईलाज झाला तरच ती ते बाजूला ठेवत असे पण आज ती त्या रूममध्ये काय शहरातच नवीन होती तिथे कुणीही तिच्या ओळखीचं नव्हतं तिच्याकडे वेळच वेळ होता पुस्तक वेड़ वाचण्यापासून तिला कुणीही अडवणार नव्हतं पण तिचं चित्त दूर कुठेतरी कुणाच्या तरी, तरी आठवणीत गेलं होतं तिला तिचा ऑफिसमधला पहिला दिवस आठवला मिस्टर विल्सन तिचे बॉस त्यांनी आबूची बोर्डरूममध्ये सगळ्यांशी ओळख करून दिली बहुतेकांनी तिचं स्वागत खूप प्रेमाने केलं तिच्या टीममध्ये बारबारा निकी टिमोथी आणि तो खडूस मायकेल मायकेल वगळता त्या तिघांनी तिला गराडा घातला आणि तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती सुरू केली त्यात त्या पहिलं आलं ते तिचं नाव अबोली ते कुणाच्याही लक्षात राहणं कठीण ते सगळेच वेगवेगळ्या देशातून आले होते त्यामुळे तिने त्यांना तिचं घरचं नाव आबू आहे हे सांगितलं आणि त्या सगळ्यांनी तिला आबू म्हणायला सुरुवात केली त्या सगळ्यांनी तिला नवीन ऑफिसमध्ये रुळायला खूप मदत केली मिस्टर विल्सन तर खूपच चांगले होते एक मायकेल वगळता सगळ्यांनी तिला पटकन आपलंसं केलं त्यामुळे आपण घरापासून दूर आहोत याचा तिला त्रास झाला नाही पहिल्याच आठवड्यात मीटिंगमध्ये तिचा आणि मायकेलचा एका प्रश्नावरून मोठा वाद झाला दोघही आपापल्या मुद्द्यांवरून हटायला तयार नव्हते आबू तशी शांत असली तरी तिला जे योग्य वाटते ते ती दुसऱ्यांना पटवून द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करायची समोर कोण आहे याचा तिच्यावर कधीही दबाव यायचा नाही मायकेल ही तसाच तिच्याच सारखा होता दोघही मागे हटायला तयार नाहीत मिस्टर विल्सननी बाकीच्या सगळ्यांना त्यांच्या कामाला निघून जायला सांगितले आणि त्यांनी या दोघांचा वाद लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात केली दोघही समोरासमोर बसून स्वतःचे मुद्दे पटवून देत होते आणि मिस्टर विल्सन त्यातील महत्त्वाच्या गोष्टी टिपून घेत होते साधारण दोन तासानंतर त्यांनी या दोघांना थांबवले आणि स्वतःचा त्या प्रश्नावर निर्णय दिला आणि त्या दोघांना जागेवर जायला सांगितले एकमेकांकडे रागाचा कटाक्ष टाकून ते दोघे आपल्या जागेवर गेले त्यानंतर हे नित्याचेच झाले कुठल्याही प्रश्नावर आबू आणि मायकेलचे एकमत होत नसे सगळ्या टीमने त्यांच्यातला वाद संपावा यासाठी चिकार प्रयत्न केले इतर वेळी ते दोघे ठीक असत पण मीटिंगमध्ये वाद सुरू झाला की काही खरे नसे अर्थात दोघेही प्रचंड हुशार होते त्यामुळे तो वाद खरोखरच ऐकणाऱ्याच्या ज्ञानात भर टाकत असे त्यामुळे त्या मिस्टर विल्सन खूप खुश होते या दोघांच्या वादामुळे त्यांना कंपनीचा भरपूर फायदा करून देता येत होता तिला आठवलं त्या दिवशी शुक्रवार होता नेहमीच्या शिरस्त्यानुसार सगळी टीम जवळच्या बारमध्ये एक ड्रिंक घ्यायला जाऊन पोहोचली बारबारा आणि टिमोथीनी वातावरणातला ताण कमी करायचा प्रयत्न केला कारण त्या दिवशी आबू आणि मायकेल तीन तास भांडत होते कहरच झाला होता कधी नव्हे ते मिस्टर विल्सन वैतागले होते निकीने मायकेलला आणि बारबारा टिमोथीने आबूला समजावायला सुरुवात केली गंभीरपणे त्यांचे बोलणे ऐकणाऱ्या आबूची आणि मायकेलची एका क्षणी नजरानजर झाली आणि आबूच्या हृदयाचा ठोका चुकला पटकन तिची नजर खाली झुकली गाल गरम झाले अस्वस्थपणे तिने गाल चोळले आणि मान झटकून तिने तो विचार झटकून टाकला आणि मोकळं हसून मायकेलची चक्क माफी मागितली सगळे पाहतच राहिले आणि लक्षात आल्यावर एकच जल्लोष केला आणि मग त्या सगळ्यांनी खूप गप्पा मारल्या तिथून निघाल्यावर मात्र आबू आपण माघार का घेतली त्याचा विचार करू लागली पण मग उगाच ऑफिसचे वातावरण का बिघडवायचे त्यामुळे आपला निर्णय योग्य होता हे तिने स्वतःला बजावले आणि तिला खूप हलकं वाटत होतं हे तिलाही जाणवलं मनावरचा ताण कमी झाल्यामुळे असेल कदाचित असं तिने मनाशी म्हटलं खरं पण मायकेलशी झालेली नजरानजर तिला पुन्हा एकदा अस्वस्थ करून गेली काय होतं बरं त्या नजरेत तिच्याही नकळत ती विचार करू लागली काहीतरी आश्वासक होतं आत कुठेतरी खूप सुखावून त्या क्षणी तिला तरंगल्यासारखं वाटलं होतं नसेल कदाचित भांडून थकलेल्या मनाला त्या वातावरणात मोकळं झाल्यासारखं वाटलं असेल मग निघताना निरोप घेताना मायकेलने पण सगळ्यांसमोर तिची माफी मागितली आणि तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहिलं तेव्हाही तिला तिचे गाल गरम झाल्याचे जाणवले होते आणि तिने त्याची नजर हसून टाळली तिने पुन्हा गाल खसाखसा चोळले आणि ती ट्रेनमधून खाली उतरली पुढचे दोन दिवस ती याच गोष्टींचा विचार करत होती सोमवारी आबू ऑफिसमध्ये आली तेव्हा तिच्या नजरेने मायकेलला शोधलं पण तिला तो कुठेही दिसला नाही तेवढ्यात मिस्टर विल्सननी तिला हाक मारली आणि आजच्या आज तिला ब्रिस्बेन ऑफिसला जायला सांगितलं दहा दिवस तिथे राहून तिथलं काम संपवून परत ये म्हणून तिच्या हातात तिकीट ठेवलं आबू गडबडीने घरी आली आणि सामान आवरून ती एअरपोर्टला निघाली त्या सगळ्या गडबडीत ती मायकेलला विसरूनच गेली पण ब्रिस्बेनच्या हॉटेल रूमवर जेव्हा ती हातात पुस्तक घेऊन बसली होती तेव्हा एखाद्या विजेसारखी मायकेलची ती नजर चमकून गेली आणि आबू एका वेगळ्याच उजाशीने घेरली गेली <coughs> मायकेल जरा आज थोडा उशिराच ऑफिसला पोहोचला सकाळीच मिस्टर विल्सननी त्याला फोन करून येताना एक काम आटपून यायला सांगितले ते करूनच तो ऑफिसला आला नकळत त्याची नजर आबूच्या जागेवर गेली सीट रिकामी पाहून त्याला काळजी वाटली कुठे भर ही उशिरा तर येत नाही कधी का तिला काही काम दिलं असेल मिस्टर विल्सननी पण मग टिमोथी म्हणाला की आबू आजच ब्रिस्बेनला गेली तेव्हा मायकेल उगाच अस्वस्थ झाला त्यानंतर त्याचं मनच ऑफिसमध्ये लागे ना गेले दोन दिवस तो आबूचाच विचार करत होता परवा जेव्हा त्यांची नजरा नजर झाली तेव्हा तिचे लाल झालेले गाल त्याच्या डोळ्यासमोर आले आणि त्याच्याही नकळत त्याचं हृदय हवेत तरंगलं होतं आजही मायकेलला ती भावना हवी हवीशी वाटून गेली नंतर मीटिंगमध्ये मिस्टर विल्सन जेव्हा मायकेलकडे रोखून पाहत म्हणाले की आबू दहा दिवस ब्रिस्बेनला राहणार आहे तेव्हा त्याच्याही नकळत मायकेलचा चेहरा कसानुसा झाला तुला काही प्रॉब्लेम नाही ना, ना मायकेल या मिस्टर विल्सनच्या प्रश्नाला मायकेलने यांत्रिकपणे नकारार्थी मान हलवली खरी पण त्याचे मन खोल उदासीत बुडून गेले पुढच्या मीटिंगमध्ये त्याचे लक्षच लागे ना पण मिस्टर विल्सन काही सोडायला तयार नव्हते ते मायकेलला हजार प्रश्न विचारून भंडावून सोडत होते थोड्याच वेळात मायकेल हिरीळीने वाद घालू लागला पण मग त्याला परत जाणवले आबू नाही तर वाद घालण्यात काहीच मजा नाही आबू नाही तर वाद घालण्यात काही मजा नाही ना या मिस्टर विल्सनच्या प्रश्नावर मायकेल एकदम दचकला त्याने विल्सन कडे रोखून पाहिले यांना माझ्या मनातलं कसं कळलं त्याने संशयाने पाहून मायकेल अजूनच बुचकाळ्यात पडला हे आपल्याला काय होत आहे आजपर्यंत आबू दिसली की रागाने तिच्याकडे पाहणारा मी ती नाही तर इतका बेचैन का होतो आहे तेव्हा राग येणारे तिचे सगळे मुद्दे आज अचानक मला पटायला लागले आहेत असं का वाटत आहे संध्याकाळपर्यंत मायकेल खूपच उदास झाला अजून नऊ दिवस एक सुस्कारा टाकून मायकेल ऑफिसमधून निघाला आपल्या केबिनमधून मायकेलकडे पाहणाऱ्या मिस्टर विल्सनना आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या आबू आणि मायकेल हुशार होते त्यांच्या वादातून त्यांना खूप चांगले मुद्दे मिळत होते त्याचा कंपनीला फायदा पण होत होता पण यांच्या भांडणावर काहीतरी उपाय काढायलाच हवा होता हे मिस्टर विल्सनना सारखं जाणवत होतं ते एक हुशार संचालक होते त्यामुळे आपल्या स्टाफने ऑफिसचं चा वातावरण चांगलं राखायला हवं हो असं त्यांना नेहमी वाटे मायकेल आणि आबूबद्दल त्यांना ममत्व वाटे पण त्यांचे वाद कमी कसे करावेत हेच त्यांना कळत नव्हते शुक्रवारी तर कहर झाला होता आबू आणि मायकेलकडे हताशपणे बघत बसलेल्या मिस्टर विल्सनना पण अचानक राग आला आधीच त्यांचं सकाळीच त्यांच्या बायकोशी भांडण झालं होतं वैतागूनच ते ऑफिसला आले होते आणि आता गेले तीन तास चालू असलेल्या त्या दोघांच्या वादाने त्यांच्या कपाळावरची शीर उडू लागली रागाने ते काही बोलणार इतक्यात त्यांच्या मोबाईलवर मेसेज आला त्यांनी मेसेज उघडला जाऊ दे रे नवरा बायको नाही भांडणार तर कोण भांडणार हो की नाही बायकोचा तो मेसेज बघून मिस्टर विल्सनच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि त्याचवेळी त्यांचं लक्ष भांडणाऱ्या त्या दोघांकडे गेलं आणि त्यांच्या डोक्यात एक विलक्षण कल्पना आली ते त्या दोघांना खूप रागावले मिस्टर विल्सनना चिडलेले पाहून आबू आणि मायकेल एकमेकांकडे अपराधी नजरेने पाहू लागले आणि शांत होत त्या दोघांनी मिस्टर विल्सनची माफी मागितली एकमेकांकडे सौम्य कटाक्ष टाकून ते आपापल्या जागेवर गेले आज पहिल्यांदाच एकमेकांबद्दल रागाव्यतिरिक्त वेगळी भावना जागृत झालेली मिस्टर विल्सनना जाणवली आणि लोहा गरम है मारलो हतोडा त्यांच्या मनात विचाराची चक्रे वेगाने फिरली त्यांनी आबूला सोमवारीच ब्रिस्बेन ऑफिसला पाठवायचे ठरवले आणि त्या दोघांना भेटता येऊ नये म्हणून मायकेलला आबूजाईपर्यंत ऑफिसच्या बाहेर पाठवले विरह आपले काम चोख बजावणार याची त्यांना खात्री होती आबूचा गोंधळलेला चेहरा आणि मायकेलची ही हरवलेली मनस्थिती मिस्टर विल्सनना खडा बरोबर बसल्याची जाणीव झाली आणि त्यांनी स्वतःची पाठ थोपटली आता फक्त आगी तेल ओतत राहायचे चार दिवस झाले मायकेलकडे मिस्टर विल्सन ना, ना आबुशी आबूशी ते रोज फोनवर बोलत होते आणि तिचीही अवस्था त्यांना कळून चुकली होती आता दुसरा वार करायला हवा होता त्यांनी मायकेलला अचानक ब्रिस्बेनला जायला सांगितले मनातला आनंद मायकेलला लपवता आला नाही सिडनी ते ब्रिस्बेन अंतर कसे पार पडले ते त्याला कळलेच नाही तिथल्या ऑफिसमध्ये तो पोहोचला तेव्हा साडेचार वाजून गेले होते बरचसा ऑफिस रिकामा होत आलं होतं त्याला समोरच बसलेली आबू दिसली आणि स्वतःवर ताबा मिळवत तो तिच्या टेबलपाशी जाऊन उभा राहिला समोर अचानक मायकेलला बघून आबू ताडकन उभी राहिली आणि भान विसरून त्याच्या मिठीत शिरली रोज इतक्या शब्दांनी एकमेकांवर वार करणाऱ्या मायकेल आणि आबूकडचे सगळे शब्द आज संपले होते आबू भानावर आली आणि चटकन मिठीतून बाजूला होत तिने मायकेलची नजर चुकवली ऑफिसमधल्यांना मायकेलची ओळख करून देत तिने कामाला सुरुवात केली मायकेल गोंधळला पण स्वतःला सावरून त्याने कामात लक्ष घातले संध्याकाळी ते दोघे हॉटेलवर परत आले डिनरला भेटू असं ओझरतं म्हणून मायकेलकडे न बघताच आबू तिच्या रूमवर निघून गेली एवढा वेळ तिचा उडालेला गोंधळ मायकेलच्या नजरेतून सुटला नव्हता आणि आपण तिला ती आवडते हे सांगितलेच नाही हे त्याच्या पहिल्यांदाच लक्षात आले आणि मग तिचा तो उडालेला गोंधळ त्याच्या लक्षात आला थोड्या वेळाने तयार होऊन तो डिनर टेबलपाशी आबूची वाट बसला। पाहत बसला निळ्याशार ड्रेसमधली आबू खूपच गोड दिसत होती तिला पाहताच मायकेल आपल्या जागेवरून उठला आणि त्याने तिचं स्वागत केलं तू खूप सुंदर आहेस आणि मला तू खूप आवडतेस मायकेलच्या त्या वाक्याने आबू भानावर आली तिने चटकन मानक वन वर करून मायकेलकडे पाहिले आणि हसून तिच्या डोळ्यात रोखून पाहणाऱ्या त्या तपकिरी डोळ्यांमध्ये ती हरवून गेली मायकेलने हलकेच तिचे हात हातात घेतले आणि हलकेच तिला आय लव्ह यू म्हटले आबूने लाजून मान खाली घातली आणि डोळे मिटून मी टू म्हटले नंतर मात्र त्यांच्या युगायुगांच्या राहिलेल्या गप्पा सुरू झाल्या गप्पा मारताना तिने सहज त्याला इथे येण्याचे कारण विचारले आणि कारण शोधताना त्यांच्या लक्षात आले की इथे तर काही महत्वाचे काम नव्हते मग आपल्याला दोघांनाही इथे पाठवायचे कारण काय मिस्टर विल्सनचा डाव त्या दोघांच्याही लक्षात आला आणि आपल्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट पाहून त्यांना फार आनंद झाला दुसऱ्या दिवशी रूम रूममध्ये शिरणाऱ्या आबू आणि मायकेलकडे बारबारा टिमोथी निकी आणि मिस्टर विल्सन अगदी टक लावून पाहत होते स्वतःच्या करामतीबद्दल मिस्टर विल्सननी सगळ्यांना सांगितलं होतं आबू आणि मायकेल काही न बोलता आपल्या जागेवर बसले आणि मीटिंगला सुरुवात झाली गाडी एका प्रश्नाकडे वळली आणि आबू आणि मायकेलमध्ये जोराजोरात वाद सुरू झाले सगळे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले काय होता आहे हे कुणालाही कळेना सगळे डोक्याला हात लावून बसले त्यांच्या अपेक्षेपेक्षा भलतच काही घडत होतं मिस्टर विल्सनचा चेहरा पडला त्यांनी सहकाऱ्यांची नजर टाळली आणि त्यांचा चेहरा दुःखाने भरून गेला मग मात्र मायकेल आणि आबूला राहावेना ते जोघे जोराजोरात हसू लागले सगळे मानावर करून आश्चर्याने पाहू लागले त्यांचे नाटक लक्षात येतात मात्र सगळे त्यांच्या हसण्यात सामील झाले वातावरण एकदम मोकळं होऊन गेलं ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे चला तर स्टोरी स्टोरीवाला भद्रावतीकर नितीन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका भेटूया पुढील कहाणीमध्ये तोपर्यंत जय हिंद वंदे मातरम भारत माता की जय